काया काया शेतामधी घाम जिरव जिरव, तवा उगल उगल काया मधून हिरव. आणि मी हे इवाला सांगत होती, इवा माझ्याकडे बघत होती. मी तिला म्हटलं की बहिणाबाई त्यांची ही कविता आहे आणि आपल्याला आता हा गार्डन बेड तयार करायचा आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये लागवड करायची आहे. तिला काही हे एवढं कळत नाही, पण मी तिला सांगत असते आणि ती ऐकत असते. मग मी तिला म्हटलं की आपल्याला आता जमीन खोदून असं थोडंसं कुदळ करायचं आहे, कुदळकाम, शॉवेलिंग करायचं आहे, जेणे की मातीमध्ये हवा फिरेल, एरेशन होईल आणि आपली माती चांगली तयार होईल.
This is dirt. Yes, you can touch it. आणि त्याच्यामधून आपलं फूड येतं चांगलं.
म्हणजे आपण ह्याच्यामध्ये काहीतरी फूड घेऊया आणि फूड मातीमधून येणार आहे, आपल्या गार्डनमधून येणार आहे, ही कल्पनाच तिला फार छान वाटली.
करतोय, येस. हा, शॉवेल करतोय.
मग ती तिचे प्रश्न विचारायला लागली आणि तिला समजवताना मलासुद्धा खूप छान वाटलं.
येस, डॅडा घेऊन शकतो आपल्याला कधी कधी.
मला वाटतं असे छोटे छोटे उपक्रम लहान मुलांसोबत सगळ्यांनीच केले पाहिजेत.
सी, आता डॅडा ऑफिसला गेलाय ना, डॅडा घर.